ट्रक दुचाकी अपघातात पती ठार, पत्नी जखमी झाल्याची घटना आज गुरुवारी दुपारी साडेबारा वाजताच्या सुमारास सिंदेवाही मूल मार्गावर घडली. प्रेमराज खोब्रागडे असे मृत पतीचे नाव आहे, तर देवांगना प्रेमराज खोब्रागडे असे जखमी पत्नीचे नाव आहे. सिंदेवाही तालुक्यातील गुंजेवाही जिल्हा परिषद हायस्कूलचे शिक्षक प्रेमराज खोब्रागडे पत्नी देवांगना यांच्यासह सिंदेवाहीत पॅथॉलॉजी सेंटरमध्ये गेले होते. दुचाकीने सिंदेवाही मूल मार्गावरील गॅस एजन्सीजवळ प्रवास करताना ट्रक आणि दुचाकी अपघातात शिक्षक प्रेमराज खोब्रागडे यांचा मृत्यू झाला, तर पत्नी देवांगना प्रेमराज खोब्रागडे या जखमी झाल्याची घटना आज गुरुवारी दुपारी साडेबारा वाजताच्या सुमारास घडली. सिंदेवाही येथील प्रेमराज खोब्रागडे यांना मुख्यत्वे प्रेमकुमार खोब्रागडे या नावाने ओळखले जाते. जिल्हा परिषद हायस्कूल गुंजेवाही येथे पदवीधर शिक्षक म्हणून ते कार्यरत होते. शिक्षक म्हणून काम करीत असतानाच पुढील शिक्षण घेत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ येथे पी एच डी पूर्ण करून ते त्यांनी डॉक्टरेट मिळवली. बामसेफ संघटनेचे जिल्हा ट्रेनर म्हणून ते काम करीत होते. शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर विचारधारा आपल्या व्याख्यानातून समाजात पेरणारा प्रचंड व्यासंगी अभ्यासू विचारवंत म्हणून विदर्भात ते प्रसिद्ध होते. झाडीपट्टी रंगभूमीवर प्रयोगाचा उच्चांक गाठणाऱ्या भूक नाटकाचे लेखन त्यांनी केले होते. डॉक्टर प्रेमकुमार खोब्रागडे यांच्या जाण्याने एक आंबेडकरी विचारवंत समाजाने गमावला आहे. कधीही न भरून येणारे समाजाचे नुकसान झाले असल्याची भावना व्यक्त केली जात आहे. त्यांचा पश्चात पत्नी, दोन मुले आणि आप्त परिवार आहे. दुचाकी ट्रक अपघातात नामवंत व्यक्तीचा अपघात झाल्याने शोकसंवेदना व्यक्त केल्या जात असून अपघातातील ट्रक सिंदेवाही पोलिसांनी जप्त केला असून पुढील कारवाई सिंदेवाही पोलीस करीत आहेत.